डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महारांनी केलेल्या तीन चार लढाया किंवा महारांना मिळालेली लढाया, महारांना मिळालेली महारांना मिळालेली दुसऱ्यांच्या लढायांमधील जी संधी आहे त्या संधीमध्ये महारांनी केलेलं कर्तृत्व आणि त्यांचं शौर्य म्हणजेच आपला इतिहास होय आणि तो इतिहास आपण विसरू नये असं बाबासाहेब आंबेडकर कधीही म्हणाले नाहीत. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच हे मान्य केलेलं होतं आणि हे सगळ्या विश्वाला त्यांनी सांगितलेलं होतं की बौद्धांनी या देशावर बाराशे वर्ष राज्य केलेलं आहे बौद्ध राज्यांनी, आणि तो बाराशे वर्ष राज्य केलेला जो इतिहास होता तो इतिहास आपण विसरला नाही पाहिजे, ही बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. पण महारत्वातून आणि महारकीमधून बाहेर न येणाऱ्या लोकांनी एक दोन ठिकाणी झालेल्या महारांच्या लढाया म्हणजे महारांनी एक दोन ठिकाणी केलेली चाकरी किंवा महारकी किंवा दुसऱ्याच्या अधिपत्याखाली केलेली लढाई किंवा जिंकलेलं शौर्य यालाच त्यांनी आपला इतिहास गृहीत धरला. मुळात भीमा कोरेगावचा इतिहास असेल किंवा रायप्पा महाराचा शौर्य असेल किंवा गोपाळ महाराचं शौर्य असेल, या दोघा तिघांचं शौर्य म्हणजे महारांचा अर्थात बौद्धांचा सगळा इतिहास नव्हे, ही बाब प्रथम आपण लक्षात घेणं काळाची गरज आहे. ज्या बौद्ध शासकांनी या देशावर बाराशे वर्ष राज्य केलं है ना, बाराशे वर्ष राज्य केलं, त्या बौद्ध शासकांचा इतिहास आजही या देशातल्या मातीच्या कणाकणामध्ये मातीच्या कणाकणामध्ये प्रारूप झालेला आहे, मिसळलेला आहे. जिथं जिथं लाथ मारू तिथं तिथं, जिथं जिथं पाय ठेवू तिथं तिथं, जिथं जिथं खोदकाम करू तिथं तिथं बाराशे वर्ष बौद्धांनी केलेल्या त्यांच्या सांस्कृतिक संदेशाचं जतन या देशामध्ये आजही पाहायला मिळतं. त्यांच्या इतिहासाचं, त्यांच्या संस्कृतीचं, साहित्याचं, तत्त्वज्ञानाचं, मानवतेचं शिकवण देणारी व्यवस्था या देशामध्ये बाराशे वर्ष होती आणि तो आपला इतिहास आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवरून सांगितलेलं आहे. पण महार ही जात न सोडलेल्या आणि सोडू न इच्छिणाऱ्या महारांना असं वाटतंय की भीमा कोरेगावची लढाई म्हणजेच आपला इतिहास आहे किंवा रायप्पा महाराची कामगिरी किंवा शिवाजी महाराजांच्या एक दोन ह्याच्यामध्ये केलेली कामगिरी म्हणजेच आपली आपला इतिहास आहे. हा जो काही खोटा इतिहास पसरवला जातोय, हा जो खोटा भ्रम पसरवला जातोय, हा एकदम चुकीचा आहे. आपला इतिहास जर तुम्हाला खरंच वाचायचा असेल तर आजही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हे पुस्तक नीट वाचा, ज्यामध्ये तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास कोणता विसरू नये आपण हा सिद्धांत लक्षात येईल. बाबासाहेब आंबेडकरांनी नुसत्या थेऱ्या मांडलेल्या नाही आहेत, त्यांनी सिद्धांत लिहिलेले आहेत आणि ते सिद्धांत समजून घेण्यासाठी बौद्ध हे या देशाचे बाराशे वर्ष शासक होते हे आपल्या नजरेतून बाहेर जावं, हे आपल्या डोक्यातून बाहेर जावं आणि प्रतिक्रांतीची पाळंमुळं मजबूत व्हावीत म्हणून आपल्याला महारांच्या इतिहासापुरतं मर्यादित ठेवलं जात आहे. महारांचा इतिहास पुढं आणून, महारांच्या एक दोन शौर्यगाथा पुढं आणून चक्रवर्ती सम्राट अशोकांसारखा महान सम्राट, कनिष्कासारखा महान सम्राट, मिलिंद असेल, नागसेन असेल, सातवाहन असतील, या लोकांनी केलेलं बौद्ध धम्म संघ प्रचार आणि प्रसाराचं काम जे मानवी कल्याणाशी जोडलं होतं ते बाजूला सारून महार ह्या जातीतल्या दोन तीन लोकांना पुढं आणून बाराशे वर्षाचा आपला इतिहास नष्ट करण्याचं हे फार मोठं षडयंत्र आहे. त्यामुळं मी सांगतो की एक दोन महारांनी लढलेल्या लढाया म्हणजे आपला आदर्श आणि इतिहास नव्हे, ते शौर्य नक्की आहे, ती आपली कामगिरी नक्की आहे, त्याचा आदर असला पाहिजे, पण ते आपला आदर्श नाही.